पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शाळेत वेळेवर न येणाऱ्या आणि आलेच तर मावा गुटखा खाऊन येणाऱ्या शिक्षकाची बदली करण्याच्या मागणीसाठी सुगाव खुर्द येथील पालकांनी शाळेला टाळे ठोकले. अखेर गट शिक्षणाधिकारी यांनी त्या वादग्रस्त शिक्षकाची उचलबांगडी केल्यानंतर पालकांनी शाळा पूर्ववत भरू दिली.
आज शाळा बंदचं आंदोलन केलेलं आहे. आंदोलन करण्याचं कारण एकच आहे की शिक्षक हा वारंवार गैरहजर राहतो. एका आठवड्यापासून त्यांच्या बऱ्याच तक्रारी यायला लागल्या. आम्ही सरपंच, आमची पूर्ण बॉडी ह्यांनी आम्ही म्हटलं कसं आहे, तूप खाल्लं गेलं की रूप येत नाही म्हणून आम्ही थोडे दिवस गप्प बसलो, पण मुलांचं खूपच नुकसान व्हायला लागलं. त्यामुळे आम्ही आज आंदोलन करत आहोत. आंदोलन करण्याचं मूळ कारण शिक्षक हा कसा असावा, कारण शिक्षकामुळे आज मुलं घडत असतात. जर शिक्षकच व्यसनी असेल तर मुलं पण त्यांचा आदर्श काय घेणार मुलं आज, शिक्षक जर व्यसनी असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाया म्हणजे टायमिंगचं महत्त्व हे शिक्षकाकडून आपण पूर्णपणे जे काय ज्ञान असेल ते शिक्षकाकडून घेत असतो. शिक्षकांकडून आपण आपली ग्रोथ होत असते, आपण वाटचाल ही शिक्षकांकडूनच करत असतो. आज शिक्षकांना टायमिंगचं महत्त्व नसेल तर शिक्षकाचा टायमिंग 10:30 असेल तर शिक्षक येतोय 11:30, 12, कधी 1 वाजता. शाळेमध्ये आल्यानंतर शिक्षकाने शिक्षण शिकवण्यापेक्षा मोबाईलमध्ये बघत बसणे, तास दोन तास दोन दोन तास बाथरूममध्ये जाऊन बोलत बसणे हे काही योग्य नाही. त्याच्यामुळे आज आम्ही सर्व ग्रामस्थ आंदोलन करत आहोत.
शाळा बंद, शाळा बंद. आज सुगाव खुर्द गावामध्ये शाळा इथं ओपन झाल्यापासून कधीही एवढी दुरावस्था झाली नव्हती. त्या शिक्षकाला शासनानं निलंबित करावं ही गावाच्या वतीनं मागणी करतोय, या विद्यार्थ्याच्या वतीनं मागणी करतोय.